नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं रेखा फॅशन मराठीमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण पानगळा शिवणार आहोत. तर पानगळा आपण उंची घेतलेली आहे चार इंच अधिक अर्धा इंच साडेचार इंच आणि गळा रुंदी आहे आपली अडीच अडीच इंच आणि पानगळ्याचा जो आहे आपण आकार काढून घेतला आणि त्या आकारावर ह्या पद्धतीने जे आहे ते आपण टीप वगैरे मारून घेतली आणि कमरेलाही आपण सरळ टीप मारून घ्यायची आहे. तर खूप सोप्या पद्धतीने फक्त दोन तीन मिनटामध्येच हा आपला गळा आहे तो तयार होतो. तर पानगळा शिवण्याची खूप खूप सोपी पद्धत आहे ही. हा जो गळा आहे तो तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा तुम्हाला हा गळा खरंच कसा वाटला, तो पद्धत कशी आहे, सोपी आहे का अवघड आहे तीही सांगा. तर अशा पद्धतीने हा जो आपला पानगळा आहे संपूर्ण तयार झालेला आहे. तर फायनली तुम्ही ह्याचा लूक आहे तोही पाहू शकता. आपला पानगळ्याला जो लूक आहे तो कसा आलेला आहे आणि आकारही आपला कसा आलेला आहे. टक्स वगैरेही आपल्याला लगेचच मारून घ्यायचे आहे आपल्या गळ्याचे. तर बघू शकता आपला पानगळ्याचा जो शेवटचा लूक आहे तो कसा दिसतो आणि किती छान दिसतो तेही तुम्हाला लगेचच ह्या व्हिडिओमध्ये दिसणार आहे. तर अशा पद्धतीने हा जो आपला बॅक साईड पार्ट आहे संपूर्ण तयार झालेला आहे. तर बघू शकता मैत्रिणींनो किती छान आहे. श्री स्वामी समर्थ.